बेलाचं झाड काल आपण उंबर लावला, त्याच्या शेजारीचे श्री कावडे साहेब गावातले व्यापारी यांनी स्व- कामाच्या या डोंगराच्या सुरुवातीच्या टप्प्यात आम्ही इथे काम करत होतो त्यावेळेस हे दिलं होतं. जनावरांनी तोडल्यामुळे मूड गेला होता, पण तरी ते झाडाचा चिवटपणा बघून आम्ही त्याला कंपाऊंड केलेलं आहे. बुंदा मोठा आहे त्याचा, जाड आहे, फक्त त्याला जनावर सारखी खात असल्यामुळे फुटत नव्हतं, त्यामुळे आता आम्ही त्याला कंपाऊंड करून घेतले. त्या शेजारीच नवीन उमरात झाड काल आपण अर्धवट ठेवलं होतं. काल तीन झाडांची मी ट्रीगार्ड केले होते, आज हे राहिलं होतं उमर, त्याला आज ट्रीगार्ड करून घेतलेलं आहे. आज आम्ही तिघं होतो, आप्पा गायकवाड, प्रवीण तावरे आणि ताकवले असे तिघं जण होतो. तिघांच्यात आम्ही हे काम आज पूर्ण करून घेतलं आहे आणि आता निघालो आहे. पण जाण्यापूर्वी सुरुवातीच्या टप्प्यात आम्ही हे काम केलेलं आहे त्या बेलाचं, त्यामुळे सांगण्यासारखं विशेष कावडे साहेबांनी दिलं होतं. कावडे साहेब सुद्धा बघतील, त्यांना पण समाधान वाटेल की आज कमीत कमी आज झाड वाढलं नाही तरी जिवंत आहे आणि आपल्याला हे केल्यामुळे ते वाढेल.
तद्दुम तदुम तदत्तुम ता तद्दुम तदुम तदत्तुम ता.